SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी गणेश नगर कर्म फाउंडेशन योगेश पाटील यांच्या वतीने मराठवाडा पूरग्रस्त कुटुंबांना मदत. जगावर कोणतीही आपत्ती आणि संकट येऊ दे, कायमस्वरूपी मदत करायची अशी वृत्ती बाळगणारे कर्म फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष योगेश चांगदेव पाटील यांनी मराठवाड्यातील पूरग्रस्त भागामध्ये मदत करताना कसे मागे राहतील? महापूर व अतिवृष्टी सोलापूर जिल्ह्यातील मराठवाड्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर हानी झाली असून सामान्य नागरिक, शेतकरी व गोरगरीब यांचे अतोनात नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर सेवा हीच ईश्वर पूजा या भावनेतून अत्यावश्यक मदतीचे मोठे कार्य हाती घेण्यात आले असून कर्म फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा इचलकरंजी पूर्व भाजपा आध्यात्मिक आघाडी शहराध्यक्ष योगेश चांगदेव पाटील यांच्या नेतृत्वाखाली पूरग्रस्त कुटुंबांना धान्य किट आणि अत्यावश्यक साहित्याचे किट थेट गावागावात आमदार राहुल आवाडे यांचे प्रतिनिधी म्हणून स्वतः विनोद कोराणे जाऊन वाटप करणार आहेत म्हणून त्यांच्याकडे स्वाधीन करण्यात आले. दिनांक शनिवारी 4 ऑक्टोबर 2025 रोजी चांगदेव पाटील चौक येथे सर्व वस्तूंचे सर्व फाउंडेशनच्या सदस्यांच्या मार्फत योग्य पद्धतीने किट तयार करण्यात आले, जेणेकरून प्रत्येकाला व्यवस्थित सर्व वस्तू मिळाव्यात व त्याचा लाभ ते घ्यावे या हेतूने प्रेरित होऊन सर्व सदस्यांनी त्यामध्ये तांदूळ, डाळी, बेसन, तेल, साखर, मीठ, मिरची पावडर यासारख्या धान्यासोबत ब्लँकेट, चटई, साडी, टॉवेल आणि संसार उपयोगी लागणाऱ्या साहित्याचे किट तयार करण्यात आले. त्याचबरोबर योगेश पाटील यांना माऊली असे बोलले जाते. नावाप्रमाणे त्यांच्यात ही गुण आढळून येतात. कोरोना काळ असो किंवा एखाद्या भागातील मुलीचे लग्न असो, भागातील संकट असो, या जगावर मानवतेला आलेली संकट ते नेहमी मदत करण्यात अग्रेसर असतात. असा नगरसेवक आपल्या भागात निवडून आला तर आपल्या भागाचे विकास काम जोमात होईल. आम्ही तर यांचे कार्य पाहून भविष्यात निवडणुकीत योगेश पाटील यांनाच निवडून आणण्यात मदत करणार असे म्हणत समाधानाची भावना त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होती. या प्रसंगी काही नागरिक आपापसात चर्चा करताना आमच्या प्रतिनिधीला आढळले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.